सर्वप्रथम सर्व तालुक्याला आपला परिचय सांगा.
मी परमेश्वर महाराज वाघमोडे.
काल आपण सोशल मीडियावर एक पोस्ट करत प्रसिद्धी माध्यमांना हे सांगितले की जर हाके सर यांनी गेवराईमध्ये जर सभा घेतली तर मी आत्महत्या करेल. नेमकं असं काय घडलं होतं की आपण आत्महत्यापर्यंतचा टोकाचा निर्णय घेण्यामध्ये आपण हे झालं होतं?
काय नाही, मी ओबीसीच्या प्रश्नासाठी गेल्या बारा महिन्यापासून रस्त्यावर उतरून हाकेसरच्या खांद्याला खांदा लावून काम करत होतो आणि हाके हाके सरांमुळं हाके सरां माझे दैवत आहेत का, कारण त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये आदर आहे. पण काल काही रागाच्या भरामध्ये, भावनेच्या भरामध्ये मी त्यांना काही बोलला असेल तर मी माफी मागतो आणि सर्व जनता जनार्दनालाही सांगतो आणि ओबीसी बांधवांनाही सांगतो, जे काही माझ्याकडून चुकून एखादा शब्द गेला असेल त्याबद्दल मी दि माफी मागतो. आणि माझी जी इच्छा होती गेल्या पंधरा वर्षापासून मी जनतेमध्ये कीर्तनाच्या माध्यमातून, सामाजिक कार्याच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे अनेक संप्रदायाच्या माध्यमातून जे काही काम करत होतो, अनेक ठिकाणी पॉम्पलेट छापून द्या, कीर्तनकाराचा खर्च करा, ढोक महाराजांची कथा घ्या घेतली, असे जे काही माझे कार्य आहे, सामाजिक जे कार्य आहे, ज्या ज्या वेळेला मला जनतेने जनतेतून फोन आले ज्या त्या त्या वेळेला मी जनतेसाठी धावून गेलेलो आहे, जनतेच्या सुखादुःखामध्ये आहे. पण आज एक प्रकारचा मला जी अपेक्षा होती ती कुठंतरी भंग झाल्याने मला वाटतंय. म्हणून मी काल बोललो होतो की माझ्यावर आत्महत्या करण्याचा प्रयत्न म्हणजे वेळ आलेली आहे. पण आज मी जनतेला सांगू इच्छितो की आता मी रडणार नाही तर मी लढणार आहे, हे माझं सिद्ध आज मी केलेलं आहे. आणि या तालुक्यातल्या सर्व जनता जनार्दन मायबापाला मी सांगू इच्छितो की माझ्यावर जो अन्याय झालेला आहे हा तुम्ही पाहिलेला आहे आणि मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे, एक सामान्य आहे, एक साधा कीर्तनकार आहे, पण कीर्तनाच्या माध्यमातून, सामाजिक चळवळीच्या माध्यमातून मी गाव तिथं पोहोचलेलो आहे, हे सर्व जनतेला माहीत आहे. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला किटली हे माझं चिन्ह आहे, पाच नंबरला किटली हे चिन्ह आहे, त्याचे ते बटन दाबून या जनता जनार्दनाने माझ्यावर एक संघर्षाच्या कार्यकर्त्यावर जो अन्याय झालेला आहे तो मतदानातून त्याच्यावर मला न्याय देतील अशी माझी जनतेकडे अपेक्षा आहे. आणि जनता जनार्दन हा मला आशीर्वाद देणार आहे याच्यात तीळ मात्रही संशय नाही. आणि आजही मी जनतेसोबत आहे, उद्याही त्यांच्यासोबत राहणार आहे. जरी मी आमदार झालो तरी जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते सोडण्याचा प्रयत्न मी करणार आहे. या ठिकाणी जो तळागाळातून आलेला आहे त्याला खरं दुःख माहीत असतं. जो एसीच्या गाडीमध्ये मध्ये बसतो किंवा एसीच्या बंगल्यामध्ये जो ज्याचा जन्म झालेला आहे त्याला मातीवरच्या शेतकऱ्याचं दुःख कळणार नाही, झोपडीतल्या माणसाचं दुःख कळणार नाही. म्हणून मी जनता जनार्दनाला, मायबापाला एकच सांगू इच्छितो की मी एका झोपडीतून आलेलो आहे आणि झोपडीतल्या कार्यकर्त्याला, झोपडीतल्या शेतकऱ्याला, झोपडीतल्या माणसाला काय दुःख असतं हे मला माहीत आहे. ज्या वेळेला अनेक किस्से तुम्हाला मी सांगेल. तलवाडा या ठिकाणी गोबरे नावाचं एक कुटुंब दगडं फोडत असताना ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे म आजी आणि आजोबा दगडं फोडत होते आणि मला दया आली आणि मी गाडी थांबविली आणि त्या सगळ्या पत्रकारांनी त्याची दक्षता घेतली होती, मी त्यांना मदत केली. असे कितीतरी गोरगरिबासाठी माझा जन्म आहे आणि राहिलेलंही आयुष्य आतापर्यंत जे आयुष्य घातलं मी प दहा पंधरा वर्षे गोरगरिबासाठी घातलं आणि पुढचंही आयुष्य माझं मी गोरगरिबासाठी घालणार आहे. म्हणून जनतेने मला चांगल्या प्रकारे आशीर्वाद द्यावा अशी माझी जन अपेक्षा आहे. आणि जनता मतदानातून येणाऱ्या वीस तारखेला किटली हे चिन्ह पाच नंबरचं दाबून मला मोठ्या प्रमाणात विजय करतील अशी माझी अपेक्षा आहे.
नेमकं तुमच्यावर कुठल्या प्रकारचा अन्याय झाला, सर्व जनतेला एक सविस्तरपणे सांगा की असं काय घडलं होतं की तुमच्यावर कुठल्या प्रकारचा अन्याय झाला.
काय नाही सर, या ठिकाणी मी पंधरा ते वीस वर्षापासून तयारी करतोय आमदारकीची. यावेळेला मला जे आमचे ओबीसीचे काही नेते होते तालुक्यातले, त्यांच्याकडून असं बोलण्यात आलं की महाराज तुमचा गाव तिथं संपर्क आहे, आपल्याला एक पदयात्रा काढायची, आपल्याला अनेक मेळवे घ्यायचे ओबीसीच्या हिताचे, रस्ता रोको करायचे, म्हणून आम्ही एक पदयात्रा काढली. त्या पदयात्रेसाठी माननीय आमचे हृदयस्थान लक्ष्मण हाके साहेब दोन वेळा सभेला आले आणि असं घडत असताना कुणीतरी एखादा चार महिन्यात दोन महिन्यात धनदांडगा येऊन त्यांनी त्यांनी मा स्वतःच्या तिकिटासाठी किंवा स्वतःच्या स्वार्थापोटी ज्यांनी वीस वर्षे काम केलं त्याच्या तोंडातला घास हिसकिला असं मला वाटतं. म्हणून हा एक माझ्यावर अन्याय झालेला आहे.
आपला राग हाके सरांबद्दल आहे का नेमकं आणखी कोणाबद्दल आहे?
नाही, माझा राग हाके सराबद्दल नाही, कारण हाके सरांनी जी दिशा दिली त्या दिशेमुळे आम्ही इथं आहेत. आणि आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे ज्यांनी मला माझी पात्रता पाहून, माझं काम पाहून मला ओबीसी बहुजन आघाडीचं तिकीट दिलं, असे आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे हेही माझे गुरुस्थानी आहे. आणि म्हणून यांच्या यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि जनतेच्या आशीर्वादाने मी ही निवडणुकीला सामोरे जात आहे.
अं, दो- दोन दिवस राहिलेत निवडणुकीला. आता आपली एखाद्या नेत्याची सभा होणार का आपला?
हो, अठरा तारखेला या ओबीसीचे चळवळीतले नेते आणि आमचे हृदयस्थान प्रकाश अण्णा शेंडगे यांची सभा होणार आहे.
आप आपला मुख्य जो उमेदवार पुढचा आहे तो कोण आहे तुमचा विरोधी?
माझे जे आता प्रस्थापित जे उमेदवार आहेत तेच मा मा माझं टार्गेट आहे. हे प्रस्थापित उमेदवार कुठंतरी यांचा पराभूत झाला पाहिजे आणि एक झोपडीतला जो उमेदवार आहे तो त्या राजगादीवर, त्या राजसत्तेमध्ये गेला पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
विधानसभेची निवडणूक लढवत असताना गेवराई तालुक्याचं कुठलं विकासाचं मॉडेल, कुठलं विकासाचं ध्येय घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात? आपण जनतेला काय आश्वासित कराल?
जनतेचे जे काही प्रस्थापित लोकांकडून ज्या काही विकास कामं अपूर्ण राहिलेले आहेत, रस्त्याचे असो, आज डीपी असो, पाणी असो, त्याचप्रमाणे शेतकऱ्याचे प्रश्न असो, हे घेऊन मी विधानसभा लढत आहे.
आपण वारकरी संप्रदायातून आहात, वारकऱ्यांसाठी आपलं कुठलं विजन आहे की वारकऱ्यांसाठी आपण कुठल्या उपाययोजना राबवणार आहात?
वारकरी संप्रदायासाठी मी एक गेली पंधरा वर्षापासून हेची आम्हा करणे काम, बीज वाढावया नाम, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, सर्व वारकरी संप्रदायाच्या गेवराईतल्या नाही तर महाराष्ट्रातल्या आमच्या सर्व महाराजांना माहीत आहे. परमेश्वर महाराजांना जर फोन केला, कोणतीही अडचण असू द्या, आमच्या वारकरी महाराजांची मी सोडण्याचा प्रयत्न केला. आणि जर मी आमदार झालो तर वारकऱ्याच्या हिताचे पहिले प्रश्न मी विधान भवनामध्ये मांडून आणि ते सोडण्याचा प्रयत्न करणार आहे.
गेवराई तालुक्यातील जनतेला आपण काय आवाहन कराल?
गेवराई तालुक्यातल्या जनतेला मी एवढंच आव्हान करीन की मी एक गरीब कुटुंबातून येतोय, एका झोपडीतून येतोय, एक मेंढपाळाचा मुलगा म्हणून येतोय. आपण जर तुमचं मत जर मत जर मला येणाऱ्या वीस तारखेला पाच नंबरच्या के किटली या चिन्हाला दा टाकलं आणि भरपूर मताने जर मला तुम्ही विजय केला तर तुमचे जे काही विकासाचे काम आहेत, ज्या छोट्या मोठ्या ज्या तुमच्या समस्या आहेत त्या सोडण्याचा प्रयत्न मी करीन.
आणखीन काही?